Sangli Antyodaya multistate फाउंडेशनच्या वतीनं पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या अंत्योदय पुरस्कार क्रीडा प्रशिक्षक अविनाश बापू सावंत यांना देण्यात येणार आहे. तसेच जगाच्या शांततेसाठी एकात्म मानवदर्शन या विषयावर खासदार डॉक्टर विनय सहस्रबुद्धे यांचे व्याख्यान आणि अंत्योदय पुरस्कार सोहळा एकोणीस सप्टेंबर रोजी भावे नाट्यमंडळ येथे होणार आहे. क्रीडा प्रशिक्षक अविनाश बापू सावंत यांना यंदाचा हा पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष परशुराम कदम यांनी दिली आहे. यावेळी संजय परमणे, प्रमोद उचितकर, माया पाटील, उमेश रणदिवे आदी उपस्थित होते.
नमस्कार. अंत्योदय मल्टीस्टेट आणि अंत्योदय फाउंडेशनच्या वतीनं दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त अंत्योदय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं आहे. हा पुरस्कारासाठी प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते म्हणून माननीय खासदार डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कारामध्ये आपण SANGLI चे सुपत सुपुत्र आदरणीय अविनाश बापू सावंत यांना हा आपण अंत्योदय पुरस्कार देणार आहोत. या पुरस्काराचं स्वरूप अशा पद्धतीनं आहे की आपण मानपत्र, पंचवीस हजार रुपये रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप असून अविनाश बापूंनी अखंड आयुष्य आपलं विद्यार्थी आणि खेळाडू घडवण्यामध्ये घालवलं निस्वार्थीपणे. अशा ह्या व्यक्तिमत्वास अंत्योदय मल्टीस्टेट आणि फाउंडेशनच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये एकात्म मानवदर्शन या विषयावर, जागतिक शांततेसाठी एकात्म मानवदर्शन या विषयावर विनयजी सहस्त्रबुद्धे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन पण करणार आहेत. तर माझी विनंती की जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
Bureau report, S B N Marathi, Sangli.